हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत आहे. तर आज आपला स्पेशल व्हिडिओ आहे किंवा रांगोळी आहे, ती आहे जन्माष्टमीनिमित्त. तर सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा आणि जे श्रीकृष्ण आहेत ते आपली सर्वांची इच्छा पूर्ण करोत, कारण आज त्यांचा जन्म आहे, जन्मदिवस आहे. तर त्यानिमित्त आज थोडीशी रांगोळी जी आहे ती त्यांच्या ज्यांना ज्या आवडते कृष्णाला जे माखन आवडते किंवा लोणी आवडते, बासरी वाजवणं वाजवायसाठी जे वाजवते मधुर आवाजात श्रीकृष्ण बासरी वाजवतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप प्रिय ते जे आहे ते मोरपंख. तर आज आपण त्याचीच रांगोळी काढणार आहोत. तर कंटिन्यू राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करा किंवा एक लाईक केलं तरी मला प्रोत्साहन मिळते की तुम्हाला व्हिडिओ आवडतात. तर कंटिन्यू राहा. आणि आज परत दोन वर्षानंतरचा योग आहे, कारण मागच्या दोन वर्षाआधी पण चौथा सोमवार होता आणि शिवमूठ पण होती, जवस होती आणि त्याच दिवशी गोकुळाष्टमी होती. तर कधीकधी दोन तीन वर्षातनं येतो असं जे दुर्मिळ दिवस किंवा आपण म्हणू शकतो की दोन या वर्षी जे आहे ते प्रत्येक सण हा श्रावण सोमवारी आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, नागपंचमी पण सोमवारी आलेली आहे आणि पोळा जो आहे तो पण सोमवारी आहे आणि जन्माष्टमी पण सोमवारी आलेली आहे. तर उपवास आणि वातावरण जे आहे ते सगळं भक्तिमय किंवा नामस्मरणामध्ये पूर्ण जाते. बघू शकता तुम्ही, आज श्रो श्रावण सोमवार आहे आणि आपण नामस्मरण बघा, दोन्ही देवाचं नामस्मरण होणार आहे आज. गोकुळाष्टमी असल्याकारणाने कृष्णाचं नामस्मरण आणि सोमवार असल्याकारणाने महादेवाचं किंवा शिवजीचं नामस्मरण. तर खूप दुर्मिळ योग आहे आणि आज एका दिवशी दोन दोन नामस्मरण आपण करणार आहोत आणि पूजा मांडणार आहोत. तर कंटिन्यू राहा पूजेसाठी पण. तर पुढचा जो व्हिडिओ येईल तो पण खूप चांगला आहे. तर आज आज जे आहे ते रांगोळीद्वारे छोटंसं प्रयत्न केलेला आहे. तर रांगोळी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा आणि परत एकदा सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. महादेव शिवजी आणि श्रीकृष्ण आपल्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करो आणि वातावरण जे आहे ते आपल्याला भक्तिमय करायचं आहे. रांगोळीद्वारे पण आपण बघू शकतो आपलं जे मनातलं आहे, आपले जे विचार आहे ते आपण मांडतो रांगोळीद्वारे.
तर कंटिन्यू राहा आजचा पूर्ण व्हिडिओ. व्हिडिओमध्ये काय काय घडणार आहे, काय काय आहे, पूजा कशी करायची आहे, पूजा कशी मांडणार आहे, आजची शिवमूठ काय आहे ती पण. तर चला मग आता रांगोळी पूर्ण करते मी आणि कशी वाटली तुम्हाला रांगोळी हे नक्की सांगा.
हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे गोकुळ अष्टमी आणि आज श्रावण सोमवार आहे. तर आज श्रावण सोमवारची कथा जी पूजा आहे ती मांडायची आहे आणि पूजा करायची आहे. तर आज शिवमूठ काय आहे तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर आजचा चौथा सोमवार आहे आणि आज गोकुळ अष्टमी पण आहे. तर तुम्हाला पूर्ण ब्लॉग मिळा पाहायला मिळेल. तर गोकुळ अष्टमी मी कशी साजरी करते किंवा कशी सजवते किंवा आज प्रसाद काय आहे, तर सुटवडा कसा बनवला बनवला जातो, तर ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. आणि कशा प्रकारे आपल्याला आज पूजा करायची आहे, कारण आज दोन व्रत म्हणा एकत्र आलेले आहेत. तर चला मी आता फुलं वगैरे तोडून घेते आणि रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे. तर रांगोळी तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. तर आज कंटिन्यू राहा.
तर इथे आज मी छोटीशी रांगोळी काढलेली आहे, कारण श्रावण सोमवार आहे आणि आज जे शिवमूठ आहे ते जवस आहे. बेलपत्र पण धुवून घेतलेले आहे, त्याच्यावरती पण आपल्याला अष्टगंध किंवा तुम्ही चंदन लावू शकता. आणि इथे मी सर्व जे आहे पूजेचा पुडा मिळतो ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर बेलपत्र वाहून घेतलेलं आहे. आपलं जे जल वगैरे आहे ते पण आपल्याला करून घेतलेलं आहे. आता इथे काटेरी फळ जे आहे ते मी वाहलेलं आहे, बेलफळ पण वाहलेलं आहे. आणि आता जे आहे ते शिवमूठ, ते शिवमूठ पाच वेळा टाकायची असते. तर ओम नमः शिवायचा जप हा खूप महत्त्वाचा असतो, कारण हा सोपा जप आहे नामस्मरणाचा. तर याने पण देव लवकर प्रसन्न होतात जर तुम्ही कंटिन्यू म्हणत राहिले तर. तिथे पाच वेळा मी शिवमूठ जी आहे ती वाहायची वाहलेली आहे. कारण हे जे आजची ही जी शिवमूठ आहे ती आहे जवस. तर आणि ते पुष्प पण वाहलेलं आहे किंवा फूल पण वाहलेलं आहे, थोडंसं सजवलेलं आहे. आणि ते मंदिरातली पण आपल्या सगळ्या देवांची पूजा झालेली आहे. तर साधी सिंपल आहे आपली आजची पूजा.
तर इथे माझी पूजा झालेली आहे. तर तुम्हाला पूजा कशी वाटली ते नक्की सांगा आणि कंटिन्यू राहा.
तर इथे मी फराळाचं करते आहे. भरपूर जण मीठ वगैरे खात नाही आहे, पण आज मुलांनाही काहीतरी वेगळं पाहिजे. तर इथे मी साबुदाणा वडा आणि दह्याची चटणी बनवलेली आहे. तर आता इथे बघू शकता नवीन dress शिवलेला आहे देवासाठी. तर थोडासा निळा रंग पाहिजे असतो, देवाला आवडतो, सर्वात म देवाचा आवडता रंग म्हणजे निळा रंग असतो. तर इथे न्यू dress शिवून घेतलेला आहे, झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला? तर इथे जे आहे तो प्रसाद खूप महत्त्वाचा आहे, कारण देवाला हा प्रसाद खूप आवडतो. तर इथे मी सगळे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, खोबरं किस घेतलेले आहे, धने, साखर आणि सुंठ. तर पंजिरी पण म्हणतात याला किंवा सुंठ वडा पण म्हणतात. तर इथे थोडेसे मी जे धने आहे ते थोडेसे भाजून घेते. सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे थोड्याच प्रमाणात आहे, कारण फॅमिलीमध्ये किंवा प्रसाद हा मोठ्याही प्रमाणात बनवला जातो, पण फॅमिलीमध्ये नंबर मेंबर जे कमी असले तर मग थोड्या प्रमाणात मी बनवलेलं आहे. तर हे सुंठ आहे, ते सगळे जे आपले पदार्थ आहे ते भाजून घेतलेले आहेत. आणि साखर आता हे मिक्सरला आपल्याला बारीक करायचं आहे. आणि मिक्सरला बारीक केल्यानंतर मग यामध्ये मी टाकणार आहेत किशमिश. तर बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला नुसतं ड्रायफ्रूट्स वरतूनही टाकले तरी चालेल, असंही तुम्ही बनवू शकता. तर sunthvada टेस्ट खूप छान लागतो, टेस्टी लागतो. आणि काही काही जण मग तुपामध्ये सुद्धा बन बनवला जातो, जी पंजिरी म्हणतात त्याला. तर इथे जे आहे आता किशमिश, आपली जी पंजिरीचा प्रसाद आहे किंवा sunthvada आहे तो झालेला आहे तयार. तर कसा वाटला हा प्रसाद नक्की सांगा. तर इथे मी सगळे झुले वगैरे जे आहेत, जे देवाचे दागिने आहेत ते सगळे काढून घेतलेले आहेत. आणि जो झुला आहे किंवा जो पाळणा आहे तो स्वच्छ करून घेते.
आपल्याला श्रीकृष्ण ठेवायचा आहे. तर एक रुपयाच्या सिक्क्याने आपल्याला इथे
तर इथे आपल्याला कृष्णाचा जन्म करायचा आहे, तर त्यासाठी काकडी घेतलेली आहे, एक रुपयाचा पैसा घ्यायचा आहे.
थोडंसं दारासारखं करायचं आहे. तुम्हाला दाखवते मी, एक रुपयाच्या सिक्क्याने करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला श्रीकृष्ण ठेवायचा आहे आणि मग आपण बारा वाजता त्याचा जन्म करणार आहोत.
त्याने व्यवस्थित असं होल करायचं आहे की जे जेवढं होल करायचं तेवढं आपला कृष्ण आतमध्ये बसेल त्याप्रमाणे. आणि इथे थोडंसं सजवलेलं आहे, कारण कृष्णाचा जन्म करायचा आपल्याला, कृष्ण ठेवायचा आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे. आणि हे जे आतमधल्या बिया आहे त्या सर्व काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये व्यवस्थित श्रीकृष्ण बसेल, कारण काकडी माझी छोटी आहे तर मोठी काकडीचा वापर करायचा आहे. आपला कृष्ण केवढा आहे त्याप्रमाणे. तर इथे मी सगळं काढून घेते आणि तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे आपल्याला कृष्ण ठेवायचा आहे त्याच्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही, माझी काकडी जी आहे ती आणलेली आहे ती ती थोडीशी लहान आहे आणि व्यवस्थित हे जे आपण काढलेलं आहे त्याच्यावर असं झाकण ठेवायचं आहे, पुष्प वगैरे ठेवून घ्यायचं आहे. आणि आता याची पूजा करायची आहे बारा वाजता.
अशा प्रकारे आपल्याला कृष्ण जन्म कसा करतात तर हे पण या व्हिडिओमध्ये आहे, मागच्या व्हिडिओमध्ये पण मी टाकलेलं आहे. आता इथे हे पंचामृत आहे, कारण देवाला पंचामृत हे खूप आवडते, कारण आपण काय काय प्रसाद करणार आहोत ते खूप महत्त्वाचं आहे. तर पंचामृत आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे की पाच पदार्थ मिळून पंचामृत बनवले जाते. दही, दूध, तूप, साखर आणि शहद किंवा आणि आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पंजिरी किंवा सुंठवडा, दोन्ही पण म्हणू शकता. आणि सर्वात प्रिय जे आहे ते लोणी आहे देवाच्या. तर इथे आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि इथे आहे आपले जे बाजारामध्ये मिळते प्रसाद. तर अशा प्रकारे आज हे पाच प्रकारचे जिन्नस आहेत. तर इथे मी सर्व ताटामध्ये काढून ठेवलेलं आहे, कारण देवाची आपल्याला आता बारा वाजत आहेत. इथे देवाचे वस्त्र जे नवीन बनवलेले आहेत ते आणि दागदागिने. तर अशा प्रकारे आज मी देवाची जी पूजेची मांडणी आहे किंवा थोडीशी सजावट केलेली आहे. तर तुम्हाला सजावट कशी वाटली? साधी सिंपल आहे आणि थोडीशी सजावट केली तर आपले मन प्रसन्न राहते. तर आणि ते दोन फळं ठेवलेले आहेत, जे आपल्याकडे असले ते आपण ठेवू शकतो. आणि देवासाठी पाणी आणि तुळशी पण ठेवलेली आहे. तर बाराला आता पाच मिनटं कमी आहे. तर आपले सगळे जे पदार्थ किंवा जे आपण बनवलेलं आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आता इथे कृष्णाचा आपल्याला जन्म करायचा आहे. तर बारा वाजलेले आहेत. तर आता इथे काकडीतून आपण कृष्णाला काढलेला आहे. तर पहिले पंचामृताने आंघोळ घालायची आहे देवाची. तर ते पण मी पाच वेळा टाकून घेते आणि नंतर मग पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे देवाला. तर पूजा कशी वाटली तुम्हाला पूर्ण कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता, कारण प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते, पूजेची मांडणी पण वेगळी वेगळी असते. तर आता इथे मी पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि आपल्याला पुसून घ्यायचं आहे देवाला व्यवस्थित. आता इथे वस देवाला ठेवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला देवाचा शृंगार करायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, वस्त्र पण छान झालेलं आहे, दिसायला पण खूप छान दिसते आहे. आता इथे जे गळ्यामध्ये आहे माला ते टाकायचे आहे, हातामध्ये जे आहे ते बासरी वगैरे जे आहे ते सर्व शृंगार आपल्याला करायचा आहे देवाचा. तर बघू शकता कसा दिसतोय माझा कृष्ण. आणि सगळ्यात शेवटी मुकुट. तर देवाची पूजा पण करून घेतलेली आहे, हळदी कुंकू पण वाहिलेलं आहे, जे काय आपल्याला वाहायचं आहे ते. आणि आता जे मोठी माळ आहे ती पण मी टाकून घेते आहे. आणि देवाचा पूर्ण शृंगार झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित देवाला पाळण्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि इथे पाळण्यामध्ये पण देवाचं देवाला ठेवून घेतलेलं आहे. आणि पुष्प आणि सर्वात प्रिय म्हणजे तुळशीपत्र, ते तुळशीपत्र जे आहे ते पण ठेवून घेतलेलं आहे. आणि साधी सिंपल देवा देवाला पाळण्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि देवाचे गाणे जे आहे पाळणा पाळणा म्हणतात, आरती म्हणतात आणि थोडंसं भजनही म्हटलं जाते. आणि भजन झाल्यानंतर मग देवाची आरती, धुपारणं वगैरे सगळं केलं जाते. ची पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा.